मी Travel with Rutik आज आपल्या परत नवीन ब्लॉगला चालू करतोय. तर ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आपण सगळे एरियातले मुलं सगळे झाले बघा, एरियातले सगळे मुलं आहेत. ते एरियातले मुलं सगळे चाललोय भिवंडीला. तर भिवंडीला चाललोय म्हणजे काही छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे तिकडे चाललोय. ते एक्झॅक्ट माहीत नाही मला कुठे आहे ते, तर मॅपवर जातोय आम्ही. तर चला जातोय. हे बघा ही सगळी आपली पब्लिक आजची. हा ओमकार साबळे, चेतन, तन्मय, हितेश. तर चला इथनं पहिले निघतो, नंतर पुढे जाऊन तुम्हाला भेटतो. पहिला स्टॉप झाला आपला, पहिला स्टॉप झाला विरार फाट्याला. ते सगळे सगळे इकडे चाय प्यायला थांबलेत, अर्धे तिकडे आहेत. आणि ते चाय बी पितो आता. पहिला स्टॉप आहे, मगाशी थांबलो पण मगाशी कसं जास्त काय शूट केलं ना की मी बाईक चालवतो. आणि तुम्हाला एक न्यूज सांगतो की आपण पहिल्यांदा आपली बाईक घेतली, आपली स्वप्नसुंदरी बबली. ती बघा ती तिथं उभी आहे, ही बघा दिसली काय, ती आपली बाईक आहे. तर तिचा मग आपण ब्लॉग बनवूया लवकरच, कुठे राईट बीडला जाऊया. तर पहिला तर इकडे चाललोय मी महाराजांच्या नवीन हे झालं ना मंदिर, ते तिकडे मंदिरात चाललोय. तर कसं काय मंदिर समजा आपण जाऊया तिकडे, समजेल कसं काय ते. आणि मगाशी येते आता आम्ही ॲक्सिडेंट बघितला, पण बेकार ॲक्सिडेंट होता, दोघं पण जागेवरच गेलेले. पण तो ॲक्सिडेंट बघून पूर्ण हडबडून झालो सगळे आम्ही, कारण की बेकार ॲक्सिडेंट होता. चला सगळे चाय पितो, नंतर तुम्हाला भेट. चाय वगैरे पिऊन झाला आपला. तर पहिला स्टॉप म्हणजे इथे चाय पिला, आता दुसरा जातोय म्हणजे वज्रेश्वरीचा, वज्रेश्वरी आहे ना तिकडे कुठे थांबायचं आणि तिथनं पुढे.
हे काय नाश्ता करतात काय?
हा ते नाश्ता तर तिकडे जायचं वज्रेश्वरी, तिकडून ना कुठं लेफ्ट मारून जायचं. ते चेतन सांगेल आपल्याला कुठे जायचं. चेतन कसं जायचं आहे
इकडे जायचं आपल्याला, इकडनं वज्रेश्वरीचा स्टॉप घ्यायचा, इकडे पोरं थांबणार, इकडनं भेटणार, मग तिकडनं पुढे जाऊन आपल्याला महाराजांच्या इथे जायचंय. मग तिकडे आपण पुढचा सांगू आपण काय आहे ते.
काय समजलं तर मला पण सांगा, मला काय समजलं नाही.
चला.
इकडून इकडून जायचं इकडून जायचं काय बोलला काय समजलं नाही. तर चला हे बघा, अरे हे एवढे थांबलेत, बाकी गेले तिकडे पुढं. तुम्हाला बोललो आपली बाईक, ती बघा ही आपली बाईक.
तर चला पहिले इथून निघतो, मग पुढे कसं काय असं भेटत जाऊ. तर फायनली आपण आलो इकडं, म्हणजे जे लोकेशनला यायचं होतं आपण त्या लोकेशनला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या इथे आलो आहे.
अरे या गाडीत देऊ ना ए
ते सगळे लोक इकडे चेंज करत होते, आता चेंजिंग करून फ्रेश होऊन निघालो आम्ही. आणि हे बघा आपलं लोकेशन, हे बघा मंदिर, त्या मंदिराच्या आतमध्ये जातोय. तर कसं काय काय नाही ते बघूया.
ए अरे ओमकार रे, त्याला काय इज्जत आहे की नाही?
तिकडं बाहेरूनच राहावंसं वाटतं दिसायला एकदम.
काढतो यार व्हिडिओ.
तर चला
काढू दे तो, पागल आहे तो, चांगलं काढतो तो.
जाऊन बाहेर तिकडे आतमध्ये जाऊन बघूया कसं काय होतं ते. आतमध्ये एंट्री करतोय आपण. हे बघा एंट्री गेट आहे असा, श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर एंट्री आहे. साईड इकडे हे असं आहे. तर आतमध्ये एवढे एंट्री करतोय, पूर्ण गेट बघा.
सगळ्यांचेच घ्यायचे ना व्हिडिओ.
चला हे फोटो काढण्यात सगळे बिझी आहेत. चला पहिले आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये कसं काय आहे ते समजा बघूया. काय रे, तर चला फोटो विटो काढायचे आहेत, नंतर फोटो काढून भेटूया. फोटो काढण्यासाठी ब्रेक घेतो आम्ही जरा. बघा
करताना हिंदू पोशाखात यावी.
आतमध्ये एंट्री केलं आहे. आतमध्ये बघा पूर्ण महाराजांचे काय फ्रेम बिम लावलेलं आहे तिकडं, दिसतंय का नाही दिसतं नंतर पुढे जाऊन क्लिअर दाखवेन. आपण आतमध्ये मंदिर आहे. हे बघा सगळे महाराजांचेच प्रतिमा लागले, फ्रेम बिम लागला इकडं. चला आतमध्ये जाऊया. एकदम रावच बनवलेला आहे, एकदम भारी, एकदम
रावच बोलू नकोस, अति सुंदर, अति सुंदर असं बनवलंय.
ते अतिसुंदर, सॉरी अतिसुंदर असं बनवलं आहे. मुकेश शेठ आम्हाला गाईड करतो ना.
नाही नाही, गाईड आता आणलं नाही, गाईड आणलं नाही.
हे बघा आता त्यांनी सांगितलं की मंदिराचं ओपन नाही झालं आहे, पूजा व्हायची आहे की पूजा झाली की नंतर ओपन होईल, तोपर्यंत फिरून घ्यायला सांगितले. तुळजाभवानी माता मंदिर.
आणि इकडे पण महाराज आहेत. आणि इकडे जिजाऊ माता मंदिर, आपले जिजाऊ माता आहेत. आणि साईडला इकडे पूर्ण हे फ्रेम लागले, तुम्हाला बोलले जेवढ्या महाराजांचे जे काय आहेत ते फ्रेम आहेत आणि खाली इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे. चला नंतर महाराजांचं मंदिर ओपन झाल्यावर बघूया, तर जाऊन पहिले फिरून फिरून घेतो आम्ही, नंतर भेटतो. चला खाली आपले आपले पोरं सगळे थांबलेत खाली आहे पुढं, अर्धे इकडे आहेत. चला जाऊन तिकडे हे तोफ बघा, इकडे एक तोफ आहे, इकडे एक तोफ आहे. पण मंदिर एकदम खरंच सांगतो एकदम मस्त केलेलं आहे. जो महाराजांचा आपला वारसा आपल्याला पाहिजे असा केलेला आहे. चला तुम्हाला बोललो ना तिकडे जातो, तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. हा सगळं सगळं घेणार.
सगळा घे.
हा
आणि त्याच्यात पण सांग, दहावी ते पहिली ते दहावी कोण इतिहास वाचला असेल तो पुढे ये बाबा, तूच आहेस वाटतं तो.
नाही नाही एवढा अभ्यास नाही केला.
हा,
हे बघा तुम्हाला बोललो ना, सगळे प्रतिमा तिकडं 3D मध्ये आहेत आणि खाली इन्फॉर्मेशन आहे,
आता ते तुम्ही वाचा.
ते पॉज करून तुम्ही वाचा.
हे अभंग आहे वाटतं.
अभंग आहे.
ते अभंग पण
यश बोलतो,
हसायचं नाही रे.
सर्व संस्कृत तिला माहित आहे.
यश बोलतो अभंग आहे.
हा मग तेच बोलतो ना, तो जास्त त्यांनी इतिहास वाचला होता.
अभंग आहे ते. शहाजीराजे मालोजी भोसले.
ते मग मगासपासून होताच कुठे गाडीवरनं?
करत राहतो.
राजमाता जिजाऊ.
काय मध्ये मध्ये येतील ना ते पॉज करा.
हा ते
छत्रपती शिवाजी महाराज जन्म.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला दाखवतोय.
चेतन आपल्याला गाईड कर, चेतन एक गाईड आम्हाला आपल्याला मदत कर, कसं काय आम्हाला सांगत जा.
सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवाटीला चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला.
काय बोलतो?
दशदिशा पंचद्वीपेही तव नमन करती, जणू जन्मले महादेव शिवराय चक्रवर्ती.
रील्स बनवायला पाहिजे ते कुठे गेलं? बोला शिवाजी महाराज.
बोला शिवाजी महाराज की
जय.
शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
हा चला हा छत्रपती शिवाजी महाराज, शिवसंस्कार.
हा आता होय.
शिवसंस्कार.
शिवसंस्कार.
यश संस्कृत वाचणार.
संस्कृत नाही ते, काय पागल आहे का? संस्कृत आहे ते.
हे शिवाजी महाराजांनी शपथ घेतले.
संस्कृत नाही.
अरे पण तू पहिली ते दहावी इंग्लिश मध्ये गेला, आम्हाला इंग्लिश मध्ये सांग.
हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा.
अजा माझी घे.
तू काहीतरी मध्ये डायलॉग नको.
ते गार्डनचा एकच होता, एवढे पैसे दिले त्याला आपण गाईड करायचे, त्याने एकच
गार्डन
भवानी तलवार त्यांची.
भवानी तलवार.
सांगतोय ना, तुम्ही पाठी पाठी राहता तर काय ऐकलं, तो वाया जाते त्याचं बोललं.
ओंकार पूजेला बसला की काय?
नाही तो त्याला माहिती आहे ब्लॉग, तो त्याच्या ब्लॉग मध्ये काहीतरी वेडा वाकडा येईल.
जगद्गुरु तुकाराम महाराज.
ए बाबा.
लांब जातो.
म्हणून हे लोकांना करू दे काही.
स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा यांचं हे प्रतिबिंब आहे, बघू शकता तुम्ही.
वाचून दाखव.
प्रतिबिंब,
सायन्स शिकवतो.
प्रतिबिंब.
प्रतिबिंब चित्रकरण, चित्रकरण, चित्रीकरण,
एका
चित्रीकरण ते काय असेल ते सर सांभाळून घ्या मला.
प्रतिबिंब आता समजून घ्या रे, समजून.
नाही करेल तो आता.
अरे बोल ना, फर्स्ट टाइम आहे तर थोडा. हा, जे काय थोडे शब्द हे होत आहेत त्याला तुम्ही हे करा.
शिवरायांचे शेतकऱ्यांविषयी धोरण.
चिन्मय तो भजन करेलच बघा.
ते काय नाही, चेतनचा कॅमेरा फेस अजून झाला ना, कॅमेरा फेस करायला अजून तो पहिल्यांदा करतो ना कॅमेरा फेस, त्याच्यामुळे तो जरा शब्द त्याचे हे होते,
पहिल्यांदा पहिल्यांदा करतो.
भजन
अटकतायत. बाकी काय नाही, अजून सवय थोडी सवय झाली ना की जरा पण होऊन जाईल बरं.
चिमन चिमन ऋतिक.
ऋतिकला तेच भजन चिन्मय काय बोलतात तो त्याचे
ऋतिक.
पुण्यभूमीत सोन्याचा पाल असणारा नागर, नागरताना शिवाजी महाराज.
भरपूर नाव आहे. तुला काय झालंय? तू शॉक मध्ये आहे?
इतिहास जरा वाचून दाखव.
हा,
पाच आहे. नको बाबा.
वीर जीवा महाल.
हे तर तुम्ही इतिहासात वाचलंच असाल,
जय जय मोबाईल.
याच्यावर पिक्चर पण निघालेत खूप.
चित्रपट बोलायचं रे,
हा.
येस
हे बोला काय ते लागा बघा.
चित्रपट बोलायचं.
येस सांगाल, येस सांगाल, येस काय.
बरोबर आहे.
अफजल खानाचा वध.
हा, अफजल खानाचा वध थोडे.
हा कोण आहे?
इकडे अफजल खानाचा वध
हे अफजल खान इकडे, तो जीवा महाल आहे.
तो कोण आहे? तो अकबर आहे काय?
नाही, जीवा महाल आहे.
जीवा माल आहे.
हा,
गाईज सॉरी, अफजल खानाचा वध इकडे आहे.
हा हा अफजल खान. सॉरी सॉरी काय, हा चुकीचा आहे म्हणून या इतिहास वाचला नाही, इतिहास मध्ये फेल झाला.
समजून घ्या.
थोडं थोडं थोडं
चुकामुक होते,
हा अफजल खानाचा वध करताना तुम्हाला दाखवतोय.
एक्साइटमेंट आहे तर ते थोडं बोलण्यात येतं.
आम्ही भावनेत भावलो जरा.
वस्त्र,
हा, भावनेत भाऊ.
आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे शस्त्र आहेत, वस्त्र नाही शस्त्र.
शस्त्र, त्याला काय म्हणतात का माहिती नाही. हे बघा, हे वागणं, हे कटर आहेत आणि हे वागणं,
ही कट्यार आहे, वाघनखी ही कट्यार आहे, ते सगळे कट्यारच आहे. हे धोप आहे I think, धोप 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 दानपट्ट्यासारखंच आहे ते.
हे याला काय बोलतात ते?
हे सगळे कट्यारच आहे. हे
मला असं वाटतंय आपण जाताना असे सगळं जाणार.
नाही नाही, तू हरकते करशील तर होईल. आता बोलणार होतो तुला. ठीक आहे,
सामान भारी झाले सगळं.
सामान झालं.
महाराजांच्या सगळ्या तलवारी आहेत, हे सगळे तलवारी आहेत आणि बाकी सगळे शस्त्र आहेत, ते बघितलात कसं काय ते.
कट्यार आहे ना ही?
हत्यार इकडे आहे.
बाकी सगळं पूर्ण हे आता असंच आहे.
हत्यार काढलं बाजूला.
तुम्हाला जसं जसं शस्त्र आहेत ते पुढे शस्त्र पण दाखवतो.
भारतीय हवाई छत्रपती शिवाजी महाराज, किमान हे गेले.
बाकी सगळे आता येत आहेत ना सगळे आपले काय बोलतो.
Father of Indian Navy Chhatrapati Shivaji Maharaj.
तर पूर्ण सगळे असेच हे आहेत आपल्याकडं, म्हणजे इथं सगळे पूर्ण हे लागलेत. हा बघा, हे तर तुम्ही बघितलं असाल पिक्चर, त्याच्यावर निघालाय.
हे पण तुम्ही बघितलं असेल एका मूवी मध्ये, पावनखिंडच्या मूवी मध्ये असेल, वीर शिवा काशीद.
पावनखिंड.
मूवी मध्ये नको बोलू रे, चित्रपटात बोल तरी पण.
चित्रपटात मूवी एकच झाला ते आता आपली माणसं सांभाळून घेतली जातील.
थोडं अपडेट झालेत ना आपले पोरं, त्याच्यामुळे काय.
वीर बाजीप्रभू देशपांडे.
हा हे बघ, शाहिस्ते खानाचा वध इथं आहे.
आता प्राणाची शिकती शब्द दिला राजाला.
शिकस्त.
राजगड.
बाजूला
शाहिस्ते खानाची बोटे छापली इथे.
तर इकडे पुढे पण शस्त्र आहेत, शस्त्र दाखवतो तुम्हाला. हे पूर्ण ह्या साईडला पण पूर्ण असे म्हणजे चित्रकरी ना, पूर्ण 3Dमध्ये आहे चित्रीकरण. हे बघा, ते महाराज आपल्या पेटरातनं जात होते ते. हे बघा इथे म्हणजे जे महाराजांचे रिलेटेड सगळं आहे तिकडे पूर्ण इथे चित्रीकरण केलेलं आहे. तर चला तुम्हाला पुढे पुढे काय असेल ते इंटरेस्टिंग दाखवत राहील.
नाही फक्त
तर जास्त सगळंच पूर्ण प्रॉपर बनवत गेलं तर पूर्ण आपला ब्लॉग मोठा होईल ना, त्यासाठी मी जास्त पूर्ण एकदम सगळंच घेत नाही, कारण की सगळं घेतलं तर पूर्ण ब्लॉग एकदम मोठा होईल मग, म्हणून त्यासाठी ते सगळ्यात फक्त शस्त्र दाखवत आता. बाकी हे सगळे तुम्ही चित्र बघितलेत कसं काय आहे ते. हे बघा,
ते हे आग्र्यातून सुटका.
जिजामाता यांची सुवर्ण तुला आहे आणि इकडे परत शस्त्र आहेत महाराजांचे. एक तलवार आहे, इकडे धनुष्यबाण आहे, इकडे पण तलवार आहेत आणि चिलखत आहे
चिलखत नाही भाले.
आणि भाले. हा भाला तर तुम्हाला माहिती आहे, आपला मित्र आपला भाव कमलेश तो चालवतो. हे काहीतरी बोलतात, कमलेश सांगायला, कमलेशला आपण काय विचारून सांगू त्याला काय बोलतात ते. ते चला पूर्ण कंटिन्यू असंच आहे इकडे परत चित्र आहे 3Dमध्ये. तर त्यानंतर मंदिर ओपन झाल्यावर भेटूया. पूजा वगैरे झाले करून, तर इकडे आता झालं आहे ओपन आपला महाराजांचं हे. तर बघूया, दर्शन घेऊया महाराजांचं.
असं दर्शन वगैरे केलं आहे, दर्शन वगैरे करून झालं आहे. पण महाराजांच्याकडे बघूनच अंगावर पूर्ण असा काटा वाटला. आतमध्ये गेल्या गेल्या बघितलं ना महाराजांकडे, तर बघून एकदम जरा अंगावर शहारे आले. कसं काय होते आपले महाराज, महाराजांनी आपल्यासाठी काय काय करून ठेवलं आणि आपण काय करतो आपल्या महाराजांसाठी. अहो महाराजांसाठी आपण काय शून्य त्यांचे म्हणजे पूर्ण. जर महाराजांसाठी तर आपण काहीच करत कोण काय करत नाही. सरकारने आपल्या का ह्याच्याकडे गडकिल्ल्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. पण हे एक बांधलं आहे, चांगलं बांधलं आहे की येणारी जी पिढी आहे आपली त्यांच्यासाठी एक आहे की इतिहास म्हणजे काय कसा होता, आपल्या राजांनी काय काय केला, त्याचा एक उद्देश चांगला केलेला आहे. उद्देश म्हणजे त्यांना समजण्यासाठी. आता दर्शन वगैरे झालं आमचा, बाकी त्यांचं दर्शन चाललं आहे. दर्शन झालं की मग काय पुढचा प्लॅन काय माहीत नाही. तर आलं सगळे आले खाली आल्यावर भेटूया. झालं आपलं दर्शन वगैरे करून, आता दर्शन वगैरे करून निघतोय आम्ही. आता निघतोय, आता चाललोय वज्रेश्वरीला.
मला बघितलं सुशील किती बालाचा असेल.
वज्रेश्वरीला
खूप भारी मंदिर आहे, तुम्ही एकदा येऊन व्हिजिट करा इकडे. खूप शांतता आणि एकदम मन असं प्रसन्न होतं ना, तसं वाटेल तुम्हाला इथे येऊन.
मन प्रसन्न होईल.
एक प्रकारचं सुकून आहे.
एकदा येऊन बघा,
नक्की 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 व्हिजिट करा.
स्वर्गात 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 आलो.
नक्की व्हिजिट करा,
500-1000 रुपये खर्च करून या, पण या.
अजून
पोरांना, लहान पोरांना घेऊन या.
शिकण्यासारखं आहे काहीतरी.
शिकण्यासारखं आहे.
नक्कीच नक्कीच एकदा येऊन तुम्ही एकदम बघा, तुम्हाला समजेल कसं काय होतं ते.
तुला ना
आणि जर आमच्याकडनं बोलण्यामध्ये कोणी आमच्या काही चुकीचे शब्द निघाले असतील तर आम्हाला माफ करा. आमचं काय असं हेतू नव्हतं काय बोलण्याचं.
काय जाऊ दे, चल ऍडजस्ट कर आपल्या ऍक्टिव्हा.
जर आमच्या कुणाकडून, आमच्या पब्लिककडून, कुणाच्या आमच्या पोरांकडून काय चुकीचे शब्द निघाले असेल तर माफ करा आम्हाला.
पाऊस गेला. हा, वज्रेश्वरीला सगळं रिसेंट तुमचीच लाट आहे क्रिकेट विकेट कशाला
तर चला आता जातो इथनं डायरेक्ट पहिला वज्रेश्वरीला, वज्रेश्वरीला भेटूया. रस्त्यात नाश्ता करूया, नाश्ता करून म्हणजे
पहिला नाश्ता करू कुठेतरी, बघू आता.
तो सोड, मग तुमचे हे कशाला?
रस्त्यात आपण भेटत भेटत जाऊया.
हे आम्ही आता चेंज करणार.
पण चला इथं पहिल्या इथं निघूया. तर आपण आलो आता वज्रेश्वरी मंदिरात. इथे समोरचा गेट तर बंद आहे, पाठून रस्ता आहे वाटतं. बघूया कसं काय पाठून रस्ता दाखवतो,
तिथे ठेवायला
ए
पाठून बघूया.
लागेल एकदा.
सुशील वगैरे घेशील बघ.
अरे ठेवायचा प्रश्न
ते ठेवून दे.
अरे तो थांबलाय कुठे तो बघ.
नाही, वरती चेंज करायचा प्रश्न आहे.
चेंज करायचं ना, वरती
चेंज कोण करणार आहे आता परत कशाला?
काढून चेंज करेन.
हाय वॉशरूम.
हा मग तेच बोलतो, चल वरती चल.
चालू नाही.
चेंज सुद्धा काय करायचं, कसं काय करायचं ते चाललं आहे.
इथे इथे दुकान आहे इथे.
ते चपला वगैरे काढतो आणि वरती जाऊन तुम्हाला डायरेक्ट भेटतो. तर आलो इकडे वरती मंदिरात. पहिलाच इकडे पाठून आलं तर आपला हनुमानाचं मंदिर आहे. आणि हा मंदिर आपला आतून असा आहे. तर बघूया कसं काय.
ओमकार चेंज झालं पूर्ण.
मी तर पहिल्यांदा येतोय, हे बाकी लोक येऊन गेलेले. आणि आपला संबाटा अंबाटा.
ए चल.
तर बघूया पाठून कसं काय, पहिल्यांदा आलोय.
तू कहाँ गया?
आतमध्ये जाऊन भेटूया. तर चला राम ना, कंटिन्यूच करूया आता. कंटिन्यू झालं ब्लॉग पण मोठा होईल आपला, कारण की तो कंटिन्यू आहे. हा थोडा ब्लॉग मोठा होईल समजून घ्या. तर आतमध्ये कुठून एंट्री आहे का अजून कन्फर्म नाही, तर आतमध्ये जाऊन भेटू. तर आपण आला आता घरी. तर वजिराला गेलेलो, वजिरावरनं तिथे काय शूट करायला भेटला नाही, कारण की आतमध्ये मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हता. शूट करायला बघत होतो पण तुम्ही ओरडले मला की नाही बोलतात कॅमेरा मोबाईल बंद कर. तर तेव्हा जास्त काय शूट केलं नाही. नंतर मी कंटिन्यू बाईक चालवली इकडे इकडे यापर्यंत, तर मग काय शूट जास्त केला नाही. तर व्लॉग एंड करायचा राहिला होता, तर आता व्लॉग एंड करूया. तर चला ब्लॉग हा इथे संपूया. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंटवर करून सांगा मला, आणि चॅनलला सबस्क्राईब लाईक शेअर सगळं करून टाका एकदाच. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Tata bye bye.